नमस्कार मैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा टॉपिक आहे जे की मी बनवणार आहे तो आहे तिखट शेवया. तिखट शेवया बनवण्यासाठी सर्वप्रथम मी या शेवया भाजून घेतलेल्या आहेत त कढईमध्ये. तर नंतर आता तेलामध्ये मी कांदा एक उभा कापून बारीक चिरलेला आहे तो टाकलेला आहे आणि टोमॅटो टोमॅटो टाकलेला आहे. तर याच्यामध्ये जिरेसुद्धा टाकलेले आहेत. आता मी थोडासा कोडी कढीपत्ता त्यात टाकत आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हिरव्या मिरच्या तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. लहान मुलंही खातील अशा प्रकारच्या शेवया तुम्ही घरी घरी बनवू शकता नाश्त्यासाठी. शेवया बनवताना तुम्हाला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे शेवया खूप सुंदर लागतात. नंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत बारीक चिरलेली. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यानंतर आपण अशा प्रकारे हलवून घेणार आहोत. हळद टाकलेली आहे मी थोडीशी त्याच्यात. तुम्हाला तुमच्याकडे हिरव्या मिरच्या असल्या तर त्या मिरच्या धणे पावडर किंवा जिरे पावडर टाकू शकता असेल तर. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे तिखट आवडत असेल ते तिखट तुम्ही टाकू शकता. ते मी थोडीशी चटणी टाकली चवीसाठी, आमच्या घरात आवडती लाल तिखटाची. नंतर ह्याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे. हे बघा, असं पाणी ओतणार आहे मी, तर पाणी ओतलेलं आहे. उकळी येऊन द्यायची आहे त्याला. असं छान प्रकारे दिसतंय बघा, शेवया तयार होणार आहे. अंदाजे दीड ग्लास पाणी टाकलं तरी चालेल, तुमच्या शेवया किती आहे त्याच्यानुसार टाका. तर ही जी फोडणी आहे ती मस्त प्रकारे दिसत आहे. तर याच्यामध्ये तुम्ही आता त्या भाजलेल्या शेवया टाकायच्या आहेत. ह्याला उकळी आल्यानंतर उकळी आल्यानंतर आपण त्या शेज शेवया शिजून द्यायच्या आहेत. अशा प्रकारे झणझणीत तिखट शेवया तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि घरच्यांना सर्व करू शकता. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तर त्या व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ बघत चला. मी तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी दाखवत जाईन. ठीक आहे, धन्यवाद.
तर इथं उकळी आलेली आहे. आता मग ह्याच्यामध्ये मी शेवया टाकणार आहे. दिसते का तुम्हाला? ह्या शेवया दिसतात, ह्या शेवया मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता आपण शेवया टाकूया त्याच्यामध्ये. ते चांगल्या प्रकारच्या शेवया टाकायच्या आणि त्या हलवून घ्यायच्या, जरा हलवायच्या शिजेपर्यंत आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून दिल्यानंतर त्या आपोआप शिजतात मग. मस्तपैकी शेवया तयार झाल्या आहेत. झाकण ठेवा, शिजून घ्या आणि घरच्यांना वाटा. ठीक आहे, धन्यवाद.